लोणंद बाजाराचा दुसरा हा व्हिडिओ आहे. याच्या आधीचा एक व्हिडिओ आहे, जर बघितला नसेल तर तो पण व्हिडिओ बघून घ्या. तर आता बघा, समोर आपल्याला मेंढ्या दिसत आहेत. समोर दिसणाऱ्या शेळ्या बघा, उस्मानाबादी, गावरान क्रॉस अशा शेळ्या आहेत. चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत, गाभण शेळ्या आहेत. यामध्ये याचा दर साधारण ते सांगत होते सोळा सतरा हजार रुपये गाभण, कन्फर्म गाभण. त्यात काही क्रॉस पण आहेत. तर अशा क्वालिटीच्या शेळ्या पण आहेत. समोर दिसणाऱ्या बघा काटेवाडी टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत. कास वगैरे एकदम परफेक्ट आहेत शेळ्यांच्या. या तीन शेळ्या खरेदी केलेल्या आहेत ऑलरेडी बाजारातून. म्हणजे अशा शेळ्या पण येत आहेत. चांगल्या क्वालिटीतल्या शेळ्या होत्या बघा, विक्री झालेल्या आहेत. किती सांगितले? बावीस हजार. हे माडग्या आहे काय? कुठल्या जातीचं आहे? विजापुरी. काय सांगितले किंमत? किंमत हां, दोन्ही गाभण आहेत, गावरान आहेत. किती किती महिन्याचे आहेत? होय.
पाचला एक बरं पावणे सातला नाही तर न्या साडेसहाला बघून या.
पाच हजाराला शेळी लावून देते.
पाचला सहाला मागते दुकानदार.
नाही नाही, शंभर रुपये.
बर, सहाला देते. सहाला दहा जण मागते.
काय कमी जास्त करताय का?
बोला बरं कसं
तुम्ही किती म्हणताय?
साडेसहा.
काय सांगितलं?
दुई दुई जण दोन्ही बोकडे.
समोर दिसणारी दोन बोकडं दोन्ही बोकडंच आहेत. तर त्याच्या मालकाने सांगितलं होतं, व्यापारीच आहेत ते, त्यांनी सांगितलं होतं आठ हजार, सात हजार, साडेसहापर्यंत होत होता व्यवहार. पण त्या समोरच्या पार्टीनं पाच हजारच्या वर काही चढनात, पाच हजारच्या वर, त्यामुळं तो व्यवहार झाला नाही.
साडेपाच ती बी म्हणतात, पण येतात नाही एवढं. पण किती बोला तुम्ही? टाका हात टाका त्याच्या टोपड्यावर. हा चांगलं होईल उलट खायला त्याला दुधाचं हे नाही, त्याला दुधाची काळजी काय नर आहे उलटा भारी गोलून नाही काय नाही. चालतंय का तुम्हाला? बोला बोला बोला. आता मात्र आहे गोसाळे शिंग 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 शिंगाळ उलट जोरात जाईल.
उलटा मिळत नाही शिंगात.
तुम्हाला पाळायला न्यायचं म्हणलं चांगलं.
काय सांगितली किंमत?
ह्याची सकाळ सांगतो वीस हजार, पण मागते ती तेरा हजाराला, बारा हजार, पंधरा हजार यावं तसं आपल्या अपेक्षा.
तुमची काय अपेक्षा आहे? पंधरा हजार. बरोबर आहे, पंधरा हजारच्या मान.
तर तुम्हाला घ्यायचं आहे का?
नाही, बघायचं आहे. कुठलं गाव आहे?
दूधबाय शिंगणापूर शेजारचा.
होय होय, एवढं लांब ना आलाय?
हो,
गावातच गेला असते चांगलं मग.
बाजारालाच मी आणतो. पंच्याहत्तर शिर ती माझी
होय, साधी गावरान.
साधी गावरान. ही गावरान सर्व बोकड आहे.
होय, गावरानच आहे की.
हा, गावरानचा नाही मारत नाही ती, मारत नाही.
मारत नाही.
ते दुसरा बोकड आहे बारका, हे राखलेला, त्याला हे मारतो, मग हे आणला ऐकायला, मग ते परत नाही का मोठा व्हायचा, असं होतं.
हा हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात.
समोर दिसणारे पिल्ली एक महिना, दीड महिना, सव्वा महिना, वीस दिवस असे पिल्ले आहेत. एवढी लहान पिल्ली मिळतात बाजारात. आपल्या शेळीला जर दूध असेल तर तुम्ही जोडू शकताय. चांगल्या क्वालिटीतले आहेत. काही बिटल क्रॉस किंवा उस्मानाबादी असे सगळे क्रॉसमधले पिल्ले आहेत. पिल्ल्याचं वेगळं एका ठिकाणी सेक्शन आहे, तिथं तुम्हाला बघायला मिळतील. तर त्यांचा नंबर पण घेणार आहे आपण. समोर आता तुम्हाला नंबर भेटेल.
शेळ्यांची पण असतात काय? कुठलं कुठलं बाजार करताय हो?
बाजार राशीन, भिगवण, शिरूर,
बर, चाकण?
चाकण नाही जात.
चाकण नाही. चार बाजार करताय काय? तुमच्याकडे सगळी बारकीच पिल्ले मिळतात. कुठल्या कुठल्या जातीची?
हा, बारकी बारकी. कोटा, विजापुरी,
बरं, अजून?
बिटल.
बिटल. किती लहान, एक दोन महिन्याची मिळतात काय?
नाही, दहा पंधरा दिवसाची आणतो आम्ही.
मोबाईल नंबर सांगा की.
सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ पंच्याऐंशी रे पंच्याऐंशी पंच्याण्णव चौसष्ट
सत्याहत्तर झिरो नऊ पंच्याऐंशी पंच्याण्णव चौसष्ट.
चौसष्ट.